नमस्कार मंडळी मंडळी आज वडगाव हवेली इथे तीन लाखाचं मैदान पार पडत आहे. सुंदर असं मैदान पार पडत आहे. या मैदानामध्ये एकूण गट पळाले बावन्न. आता सेमीसाठी बरेचसे असे टॉप नामांकित नंदी सज्ज आहे. या मैदानातील सेमीचे लॉट आता जाहीर झाले. तर मंडळी, आपण बघूया आपला सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि बकासूर आजच्या मैदानामध्ये पळाले. सुंदर अशी गाडी पळाली गट क्रमांक सोळामध्ये. तर मंडळी, आपला सर्वांचा लाडका बकासूर यांच्या विरुद्ध महीब्या आणि यांच्या विरुद्ध अर्जुन हे तीन टॉपचे नंदी एकाच सेमीमध्ये आले आजच्या वडगाव हवेली तीन लाखाच्या मैदानामध्ये. खरं तर आज सेमी डोळ्याचे प्राण फेडेल आणि बघायला असा प्रेक्षकांना एक आतुरता झाली, कवाशी हा सेमी सुटतो आणि कवाशी या सेमीमध्ये आपल्याला लढत बघायला मिळते. कारण की एक टॉपचा सेमी आहे आणि जे काय आहे ना भावाभावामध्ये असं लढत होणार आहे. बकासूर आणि महीब्या आणि एक अर्जुन या तीन टॉप नंदीमध्ये लढत होणार आहे. तर मंडळी, आजच्या वडगाव हवेली तीन लाखाच्या मैदानामध्ये बकासूर अर्जुन पळाला गट क्रमांक तीसमध्ये, बकासूर पळाला गट क्रमांक सोळामध्ये, महीब्या देखील आजच्या मैदानामध्ये चांगलाच पळाला. तर यांचा सेमी क्रमांक आहे बकासूर विरुद्ध महीब्या विरुद्ध अर्जुन. सेमी क्रमांक एक, तास क्रमांक तीनवरती बाकॅडॉन. सेमी क्रमांक एक, तास क्रमांक चारवरती माझ्या माहितीनुसार महीब्या. सेमी क्रमांक एक, तास क्रमांक पब्लिक साईडने अर्जुन. उर्मिलाताई गट क्रमांक तीसमध्ये गाडी पळालेली आहे अर्जुनची. हा सेमी क्रमांक एक आहे आजच्या वडगाव हवेली या मैदानामध्ये. डोळ्याचे प्राण फेडेल आणि लाखो प्रेक्षकांचं लक्ष आता सेमी क्रमांक एक कडे लागलं. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या काही नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.